The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.
आपण पाहताय the police times news. या ठिकाणी आष्टी शहरातून काही जिल्हा परिषद सदस्य आणि अनेक गावचे आपले ओबीसी बांधव असणारे सरपंच लक्ष्मण हाके सर आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे सर यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्या भावना या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. आपण जिल्हा परिषद सदस्य आहात, आपल्यासोबत आपल्या भागातले सरपंच देखील आहेत. आज या ठिकाणी विजय वडेट्टीवार साहेब येऊन गेलेले आहेत, ओबीसीचे अनेक नेते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. लक्ष्मण हाके सरांच्या उपोषणाची दखल राज्य सरकारनं अजूनही घेतलेली नाही. तुम्हाला तुमच्या भावना काय आहेत त्याबद्दल?
काय आहे की आपण भारत देशामध्ये राहतो. भारत देशाचा धर्मनिरपेक्ष देश म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जात पात धर्म हे पाळल्या जात नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये मात्र उलट उलट होताना दिसतं. काही दिवसापूर्वी म्हणजे काही महिन्यापूर्वी ज्यावेळेस मनोज जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात केली, त्यावेळेस महाराष्ट्राचं टोटल मंत्रिमंडळ त्या ठिकाणी, शिष्टमंडळ नव्हे तर मंत्रिमंडळ सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिली. पूर्ण प्रशासन सुद्धा जागा झालं. या ठिकाणी 8 ते 10 दिवस झाले अन्न पाणी सोडून आपले लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे साहेब हे दोघं जण या ठिकाणी उपोषण कोणत्याच प्रशासकीय यंत्रणा आजपर्यंत हललेली नाही. कोणत्याच प्रकारचा म्हणजे यांनी प्रोटोकॉल आजपर्यंत पाळलेला नाही. आज आपण बघतो की एखाद्याने हाक जर दिली तर त्याला त्या हाकेला उत्तर देणे प्रशासनाचं आद्य कर्तव्य आहे. परंतु आज पाहायला या ठिकाणी असं पाहायला मिळतंय, या ठिकाणी सरळ सरळपणे जातीवाद होतोय. मराठा समाजाचे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनी उपमुख्यमंत्री सुद्धा एक मराठा समाज त्यांनी मुद्दा म्हणून आपल्याकडे जोडले केलेले की त्यांना माहिती आहे की ओबीसी कडून आपलं काय अडत आहे. आपण मागच्या कालच्या इलेक्शनमध्ये त्यांनी बघितलं, परंतु ओबीसी आता जागा झालेली आहे. आज आपण बघतो या ठिकाणी लाखोच्या संख्येनं हजारोच्या धुंडी या वडीगोद्री या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट देण्याकरता येत आहे. खरोखरच प्रत्येक तांड्यावाड्यापर्यंत, प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत ओबीसी जागा झालेल्या आहे. इथून पुढे आम्ही स्वस्त बसणार नाही. ज्या पद्धतीने जशाच तसं उत्तर दिलं जाईल. तुम्ही जर आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करू. आम्ही कुठेच भिणार नाही किंवा मागे राहणार नाही. इथून पुढे आमची वज्रमुठ एक करून आम्ही संघर्ष करण्याकरता ओबीसीसाठी लढण्यासाठी तयार आहोत.
2 दिवसापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की सगळे सोयरे हा कायदा जर लागू नाही केला राज्य शासनाने तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही 288 जागा लढू. त्याच पद्धतीने ओबीसी समाज देखील त्या ठिकाणी 288 जागा ओबीसी कॅन्डिडेट म्हणून उभं करणार का?
त्यांनी म्हणजे महाराष्ट्र शासनाला एक प्रकारची धूळ दिली, म्हणजे दादागिरी टाईप. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे की हम करो सो कायदा, त्या पद्धतीनं तो वेगळ्या प्रकारचा सूत्रवाद करतो.
आपण बघू, आपल्या जर मागण्या जर यांनी मान्य नाही केल्या, जर आपण त्यांना आपला विरोध नाही, मराठ्यांना आरक्षण द्या, तुम्हाला कशा पद्धतीने द्यायचं ते द्या, फक्त आमच्या ओबीसीच्या कोट्याला धक्का लागता कामा नये. अगोदरच आम्हाला खूप वर्षानंतर आरक्षण मिळालेलं ओबीसीला, अजूनही बी आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाला पाहिजे तेवढा फायदा झालेला नाही किंवा घेता आला. नेमकेच आम्ही जागृत नेमकेच फायदा घेण्याच्या तयार झालो तरच आमचं लगेच आमचं आरक्षण हिसकवण्याचा प्रयत्न जो चालू आहे तो अतिशय चुकीचा आहे. त्यामुळे जर त्यांना जर सरसकट जर आरक्षण जर लागू केलं किंवा नातेसंबंध रक्त नातेसंबंधाचा आरक्षणाचा GR जर त्या त्या ठिकाणी काढण्यात आला तर निश्चितच आम्ही सुद्धा त्यांनी 288 जागा उभ्या केल्या तर आपण का म्हणून करू नये, आपण सुद्धा 288 उमेदवार महाराष्ट्रामध्ये उभे देणार आणि त्यांना सुद्धा दाखवून देणार आम्ही सुद्धा कुठेच म्हणजे कमी नाही.
ज्या संख्येने महाराष्ट्रातून पूर्ण ओबीसी समाज, जसं की ओबीसी समाज म्हटल्याच्या नंतर आपला माधव पॅटर्न हा प्रसिद्ध आहे, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये जो आपला मायक्रो ओबीसी बांधव आहे तो मायक्रो ओबीसी बांधव, तसंच मुस्लिम समाजामध्ये देखील अनेक आपले ओबीसी बांधव आहेत, पण जसं पाहिजे त्या पद्धतीने अजूनही आपल्या जे छोटे छोटे मायक्रो समाज ओबीसी आहे त्याच्यामध्ये जनजागृती झालेली नाही. त्याच्यासाठी जनजागृती करण्यासाठी जे आपला मोठा ओबीसी वर्ग आहे यांच्याकडनं काय रणनीती आखली जाणार आहे?
विषय आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये 300-350 जाती आहेत ओबीसीमध्ये, त्याबरोबर त्यांच्यासोबत व्हीजेएनटीचे सुद्धा काही वर्ग आलेत, SC ST सुद्धा हा सुद्धा एक मागास समाज आहे. या सगळ्यांनी जर खरंच एकत्रितपणे जर येऊन जर लढा जर दिला तर हा लढा आपण यशस्वीपणे पार करू शकतो. आजपर्यंत मायक्रो ओबीसी म्हणून ज्या इतर ज्या जाती आहेत त्या जागृत नव्हत्या, परंतु कालच्या लोकसभेमध्ये जी काही रणनीती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आखल्या गेली, आपण बघतो की त्यांचे एका जातीचे म्हणजे 26 आमदार आणि त्याच जातीचे काही पोट जातीचे आहेत, त्या पोट जातीचे 6 आमदार 6 खासदार असे म्हणून 32 खासदार 48 पैकी महाराष्ट्रातून निवडून गेलेत. आणि ज्या ठिकाणी आपले ओबीसीचे बांधव उभे होते, ते बीड असो, परभणी असो किंवा इतर ठिकाणी असो, हे सगळे उमेदवार या ठिकाणी पाडण्यात आलेले आहेत. यांना जे पाठबळ मिळालं किंवा यांनी जी जनजागृती केली आणि आपला जो काही मायक्रो ओबीसी जो जागा झाला नाही, त्यांना काही आमिष दिले किंवा काही बळी पडला गेला, परंतु तो आता त्यांना सुद्धा ते म्हणजे खडबडून जागा झालेला आहे की खरोखरच की आपल्या ओबीसीवर, मायक्रो ओबीसीवर, ST SCवर अन्याय होतोय. त्यामुळे आज तुम्ही आज सकाळी प्रकाश आंबेडकर वंचितचे अध्यक्ष त्यांनी सुद्धा भेट दिली, ते सुद्धा आपल्या पाठीमागे त्यांनी सुद्धा हे ओबीसी बांधवांच्या पाठीमागे पाठबळ उभं करावा. OBC ST ST हा आणि VJNT हा जर समोर जर एकत्रितपणे जर एकत्र जर आला तर सगळ्यात म्हणजे 70%पेक्षा जास्त समाज हा आपला होतो. यांनी किती जरी एकटीची हाक जरी दिली तरी आपण यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये हरवू शकतो.
राज्यामध्ये नुकत्याच लोकसभेची निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये असं बोललं जातं की फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्यात आलं, ओबीसी नेत्यांच्याच गाड्या अडवण्यात येऊन त्यांना जाब विचारण्यात आला काही ठराविक ठिकाणी. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये जवळपास तुम्ही आता सांगितलं की 32+ खासदार हे मराठा समाजाचे आहेत. ओबीसी ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी लोकशाहीतून निवडून जातो त्यावेळेस तो सर्व समाजाचा असतो. तर येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या या उपोषणाची दखल नाही घेण्यात आली तर येणाऱ्या काळामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये जे काही लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांना लोकशाही पद्धतीने ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरून जाब विचारणार.
बघा, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगितलेलं वाक्य खरं आहे की कोणताही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर तो एका जातीचा किंवा एका समूहाचा नसतो. तो त्या जिल्ह्याचा म्हणजे खासदार जर असेल तर त्याला त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सगळ्या जातीचा तो एक लोकप्रतिनिधी असतो. परंतु तसं पाहायला मिळालं नाही. निवडणुका झाल्याबरोबरच मराठा समाजाच्या खासदार लोकांनी लगेच मनोज जरांगेला पाठिंबा दिला. मनोज जरांगेसाठी पत्रव्यवहार सुद्धा केला की सरसकट नातेसंबंधाचा ज्या लागू करण्यात यावा किंवा अशा प्रकारच्या वेगळ्या सगळ्या खासदारांनी पत्र दिले. मतदान इतर ओबीसी, मायक्रो ओबीसीने केला, SC ST लोकांनी सुद्धा केलं, मुस्लिम लोकांनी सुद्धा मतदान केलं, परंतु यांनी मतदानापुरतंच सगळ्यांना चोंबाळ आणि जवळ धरलं आणि मतदान झाल्याबरोबर.